ग्रामपंचायत दापोडे येथे मोठ्या उत्साहात होळीचा सण साजरा. या होळीनिमित्त सर्व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात होळीचा सणाचा आनंद घेतला व विशेष बाब म्हणजे वीर तानाजी क्रीडा मंडळ दापोडेच्या वतीने आयोजित होळी उत्सवामध्ये वीर तानाजी क्रीडा मंडळाच्या क्रिकेट संघाने विलास स्मृती राहणार या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावून आनंद द्विगुणित केला. तसेच होळीचा सण साजरा करताना त्या होळी उत्सवामध्ये वीर तानाजी क्रीडा मंडळाचा स्वागत सन्मान देखील करण्यात आला व सर्वांनी जल्लोष देखील व्यक्त केला. तसेच वीर तानाजी क्रीडा मंडळाचे अध्यक्ष नंदन पाटील यांनी देखील या क्रीडा मंडळाचे अभिनंदन केले व त्यांना शुभेच्छा दिल्या. तर चला पाहूया होळीचा सण दापोडे गावात कशा पद्धतीने साजरा करण्यात आला याचीच काही चलचित्रे.
ऐनक भैना बेटी को चावी लगता है, हमको पैसा मिलता है।
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावात. बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळतो यो शिमगा. अरे माझ्या हवलीचे पाटला कंवर बसलास बाजूला, अरे माझ्या हवलीचे पाटला कंवर बसलास बाजूला, हरण बसून शिकाय रे करतेस हनुमान राशी बेवडा. हौला उभी हाय दाराशी, हौली नवसाची हौली वर्षाची.
अरे माझे जीवाचे मैतरा जाते सकंचे बाजूला. अरे माझे जीवाचे मैतरा जाते सकंचे बाजूला. घर तुझैल्या पूर्णाच्या पोल्या अना आम्हाला खायाला.
उपस्थित सर्व नागरिकांना व महिला तसेच तरुण यांना होळीनिमित्ताने शुभेच्छा आणि दापोडेचे दापोडे गावाच्या वतीने या परिसरातील नागरिकांना शुभेच्छा. होळी हा एक आनंदाचा सण आहे आणि या आनंदाच्या रंगाने भरलेला हा एक सण आहे. तसेच या होळीनिमित्ताने जे काही वाईट विचार असतील ते या होळीत दहन करावे आणि आजपासून चांगल्या विचाराने नव्याने सुरुवात करावी अशी माझी आमच्या गावकऱ्यांची इच्छा आहे. आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
पोलीस पाटील, नेमकं गावच्या काय शुभेच्छा आपण होळीनिमित्त सर्व भिवंडी वासियांना द्याल?
हे आमच्या गावाची एक होली आहे. बहुतेक पाऊण गाव आमच्या होलीसाठी दर्शनासाठी येतात दर सालाप्रमाणे. तरी माझ्या वतीने, पोलीस पाटलाच्या वतीने, ग्रामस्थाच्या वतीने होलीच्या हार्दिक शुभेच्छा.
पुढे पुढे. हा प्रभाकर भाऊ, थोडक्यात होलीच्या शुभेच्छा व्यक्त करा.
सर्व एकत्र येतो. आपले जे वाईट आपल्या मनामधले विचार तसेच आपले दारिद्र्य यांचे आपण दहन करतो होलीच्या याच्यामध्ये आणि आपण सर्व मिळून हा आपला सण आनंदाने साजरा करायचा असतो आणि या सणाची आम्ही सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
करण भाऊ, थोडक्यात होलीच्या शुभेच्छा व्यक्त करा सर्व भिवंडीच्या ग्रामपंचायत सर्व.
मी ग्रामपंचायत दापोड्याच्या वतीने आणि माझ्या परिवाराच्या वतीने, पूर्ण गावाच्या वतीने, पूर्ण भिवंडीवासियांना होली व धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
मामा, शुभेच्छा व्यक्त करा होलीच्या थोडक्यात.
आज होळीचा सण आहे. सर्व ग्रामस्थ, सर्व आपले सगळं बंधू वगैरे सर्व एकत्र सण साजरा करतात. सर्वांना आमच्या ग्रामस्थातर्फे होळीच्या धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा.
शेवटचं आहे नंदन भाऊ, नेमकं या होलीच्या माध्यमातून सर्व तरुण एकत्र आलेले आहेत, नेमकं काय सांगाल ही होळी आपली जी आहे त्या होलीबद्दल आणि काय शुभेच्छा आपण व्यक्त करणार?
आज होळीचा दिवस आहे. आज या ठिकाणी संपूर्ण ग्रामस्थ मिळून होळीचा सण साजरा करत आहेत आणि होळी हा आपल्या भारत देशातील एक पारंपरिक सण आहे. अतिशय आनंदाने उत्साहाने हा सण साजरा केला जातो केला जातो. होलिकोत्सव, धुळी धुळिकोत्सव आणि रंगोत्सव म्हणजे होळी. आज या ठिकाणी मी माझ्या कुटुंबाच्या वतीने दापोडे गा ग्रामपंचायतीच्या वतीने, वीर तानाजी क्रीडा मंडळाच्या वतीने व दापोडे गावातील संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने संपूर्ण भारतवासियांना होळीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. राणाल येथे अंतिम विजयी संघ पटकावून आज आमच्या गावामध्ये एक उत्सवाचं वातावरण निर्माण केलेलं आहे. त्यामुळे मी सर्व वीर तानाजी क्रीडा मंडळातील खेळाडूंचं आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, ग्राम ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
पद्धतीने सर्व सर्व मिळून जुळून सर्व कार्यक्रमाला हातभार लावतात. त्याच्यामध्ये मी आज मी व माझ्या कुटुंबियांच्या वतीने तसेच ग्रामपंचायत संपूर्ण ग्रामपंचायतच्या वतीने मी सर्व नागरिकांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि होळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.